बारामतीकरांना मिळणार हीलझेन कडुन जुनाट आजारावर संजीवनी. डायबिटीस पासून कॅन्सरपर्यंत आणि रक्त घटकाच्या आजारापासून प्रतिकार शक्तीपर्यंत जे दीर्घकालीन आणि जीवनशैलीचे आजार आहेत त्यावर पेशंट बरोबर अनेक हॉस्पिटल आणि डॉक्टरांना मदत करणारा हीलझेन प्रो थेराप्युटिक प्रोटोकॉल रुग्ण सेवेसाठी सज्ज झाला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर ख्याती मिळवत असलेल्या वैद्यकीय सेवा संस्था हीलझेन ग्रुपचे हीलझेन क्लिनिक आणि रिसर्च सेंटर आता वैद्यकीय क्षेत्रात आमूलाग्र क्रांती करण्याच्या उद्देशाने बारामतीकरांच्या सेवेत लवकरच दाखल होत आहे. पाहूया पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले डॉक्टर कदम.
हीलझेन रिसर्च सेंटर आणि हीलझेन क्वांटम क्युअर क्लिनिक याची एक शाखा आता पुढच्या महिन्यापासून बारामती इथं सुरू होत आहे. सुरुवातीला प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी या ठिकाणी असे रुग्ण की जे आजारांनी त्रस्त झालेले आहेत, दीर्घकालीन आजारांनी त्रस्त झालेले आहेत, विशेषतः diabetes, blood pressure, asthma, आर्थरायटिसपासून कॅन्सरपर्यंतचे जे आजार, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जीव जंतू बॅक्टेरिया नाही, पण हे आपल्या जीवनशैलीचे किंवा त्याला आपण म्हणतो मनोकायिक आजार या सदरात मोडतात, त्यांच्यावर केवळ लाक्षणिक उपचार न करता लक्षणांच्या पलीकडे जाऊन आजाराचं मूळ शोधून एक अतिशय उत्कृष्ट असा प्रो थेरप्युटिक प्रोटोकॉल हिलझेननी तयार केलेला आहे. आणि हा प्रो थेरप्युटिक प्रोटोकॉल रुग्णांबरोबरच अनेकविध डॉक्टर्स आणि हॉस्पिटल्स यांना त्यांच्या अशा रुग्णांसाठी निश्चितपणे वापरता येईल की ज्या ठिकाणी सर्व प्रकारचे उपचार एकतर त्यांचा प्रभाव कमी होतो किंवा काहीच उपचाराला दिशा मिळत नाही, या ठिकाणी हा प्रोथेरप्युटिक प्रोटोकॉल आपण वापरणार आहे. आणि त्याची सुरुवात ऑलरेडी पुण्यामध्ये पॅन कार्ड क्लब रोड बाणेर इथं तर झालेलीच आहे, पण त्याची एक शाखा पुढच्या महिन्यापासून बारामतीमध्ये सुरुवात होते आहे. आणि मला आनंद होतो की याचा लाभ अनेकविध क्रॉनिक पेशंट्सना शंभर टक्के होईल आणि त्यांनी याचा लाभ घ्यावा.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.